चरीव जिल्हा परिषद शाळेची नवी इमारत विद्यार्थ्यांच्या सेवेत. चरीव ग्रामदान मंडळाचे अध्यक्ष तानाजी पानसरे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे मंजूर झालेल्या ठाणे जिल्ह्यातील चरीव येथील जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे काम नुकतेच पूर्ण झाले आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून त्याचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावातील ग्रामस्थ, मान्यवर आणि शाळेतील शिक्षकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्राममंडळाचे प्रशासक घुटे साहेब यांनी भूषवले. यावेळी ग्रामसेवक संदीप चौधरी, गावचे पोलीस पाटील महेश पानसरे, माजी अध्यक्ष दामोदर पानसरे, माजी अध्यक्ष दत्तात्रय पानसरे, वेहाळोली सेवा सहकारी सोसायटीचे chairman Malhari Chande, vice chairman Shantaram Chande, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ. चंदे मॅडम, सप्ताह समिती अध्यक्ष दशरथ साबळे दादा, उपाध्यक्ष मुकुंद पानसरे, पंढरी पानसरे, राजेश उमवण, राजेश पानसरे, गुरुनाथ पानसरे, नाना पवार आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन इमारत उपलब्ध झाल्यामुळे विद्यार्थ्यांना आता उत्तम आणि सुरक्षित शिक्षणाचे वातावरण मिळेल. ग्रामस्थांची दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण झाली असून याचा लाभ चरीव आणि आसपासच्या गावांमधील शेकडो विद्यार्थ्यांना होणार आहे. या सोहळ्याला शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उभारण्यात आलेल्या या इमारतीचे लोकार्पण झाल्यामुळे गावात आनंदाचे वातावरण पसरले होते.